राधानगरी इथल्या स्वर्गीय रेवताबाई एकावडे चॅरिटेबल ट्रस्ट आणि सौभाग्य अलंकार यांच्या वतीनं गणेश उत्सवानिमित्त घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धा घेण्यात आली. कासारवाडी इथल्या धोंडीराम कारेकर यांनी या स्पर्धेत प्रथम क्रमांकाचं बक्षीस पटकावलंय. त्यांनी कृष्ण अवतार हा देखावा सादर केला होता. या स्पर्धेमध्ये अठ्ठावीस जणांनी सहभाग नोंदवला होता. स्वर्गीय रेवताबाई एकावडे चॅरिटेबल ट्रस्ट आणि सौभाग्य अलंकार यांच्या वतीनं गणेश उत्सवानिमित्त स्पर्धा घेण्यात आली. सामाजिक कार्यकर्ते प्रल्हाद एकावडे हे गेली वीस वर्ष ही स्पर्धा आयोजित करतायत. जुन्या पारंपरिक आणि टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू, कृष्ण अवतार, ऑपरेशन सिंदूर, धबधबा, तिरुपती रेल्वे स्टेशन, वारकरी दिंडी, केदारनाथ मंदिर, इंद्र दरबार, तुकाराम गाथा, महालक्ष्मी मंदिर, राधानगरी धरण अशा विषयांवर देखावे तयार करण्यात आले होते. या स्पर्धेत कासारवाडी इथल्या धोंडीराम कारेकर यांनी प्रथम क्रमांकाचं बक्षीस पटकावलं. त्यांनी कृष्णावतार देखावा सादर केला होता. या स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते चषक आणि फेटा देऊन सत्कार करण्यात येणार आहे, अशी माहिती ट्रस्टचे अध्यक्ष प्रल्हाद एकावडे यांनी दिली. स्पर्धेचं परीक्षण प्रसाद एकावडे यांनी केलं.